ठिकाणी आज काही ज्यांनी नट म्हणून काम केलेलं आहे ते आणि ज्यांनी काही आमच्यासारखे ते प्रेक्षक म्हणून होते ते देखील या ठिकाणी एकत्र आले. ही सुद्धा एक चांगली सुरुवात झाली असं मी या ठिकाणी मानतो. कारण सहसा डॉक्टर मंडळी आणि नाटक याचा काही संबंध त्या ठिकाणी येत नाही. परंतु जर आपण बघितलं तर बरीचशी डॉक्टर मंडळी या ठिकाणी आहेत आणि या जामनेर शहरामध्ये आजचा जो सांस्कृतिक चेहरा बदलण्याचं काम जर कोण करत असेल तर तो म्हणजे आनंद या ठिकाणी. नाहीतर मध्यंतरीच्या काळामध्ये आनंदात हिरावून घेतला होता सगळा या पिढीमधला आनंद. कारण आपल्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये बाई साहेब बसले असतात मोबाईल घेऊन, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बुवा बसलेले असतात आणि चौथ्या त्याच्या स्टडी रूममध्ये दोघं मुलगा पण आणि मुलगी पण ते देखील मोबाईलमध्ये व्यस्त त्या ठिकाणी. यामधून एक जो सांस्कृतिक जो आपण त्याला म्हणतो संस्कार जो म्हणतो तो संस्कार हरवलेला आहे. म्हणून आज जो हा परिसंवाद आयोजित केला आहे, निदान कमीत कमी सर या ठिकाणी गणेश सर याला निदान दिशा या ठिकाणी मिळणार, म्हणजे कोणीतरी त्या दृष्टिकोनातून विचार करणारी व्यक्ती आपण निर्माण करत. एक प्राध्यापक ते आमचे नाटकाचे प्रमुख होते आणि त्या नाटकाचा हिरो एकनाथ देशमुख, आपली पी देशमुख. आणि मला नाटकाचा भाग घ्यायचं तर त्यांनी सुद्धा घेतलं नाही मला. वर्षाला कमी पडला माझा. मी एकनाथला भेटलो आपला जामनेरचा म्हणून, खरं एकनाथ आहे मला संधी देणार. मग सर चला चल ना, त्यांनी त्या डॉक्टरांना सांगितलं, त्यांना प्राध्यापकांना सांगितलं की याला कुठेतरी एक भूमिका देऊन टाका सर. मला खोटं वाटेल, मी बळजबरीने कोणती भूमिका घेतली, बिना हाताचा माणूस, म्हणजे शर्ट घातलं, दोन्ही हात नव्हते मला आणि मला फक्त किती डायलॉग होते, 5 डायलॉग होते. मी बळजबरीने नाटकामध्ये होतो. म्हणजे माझ्या बघ मनातली म्हणजे सरांनी सांगितलं की प्रत्येकामध्ये पोटेन्शियल आहे, फक्त त्याला पण एक्सपोजर दिलं पाहिजे. मला ते मिळालं होतं इथं, म्हणून मी तिथं घेतलं फक्त 5 वाक्य आणि 5 वाक्य बोलून अभिनय करून मला पहिला क्रमांक. पण मला कसं जावं लागलं, वशिल्याने जावं लागलं. मग मी शिक्षक झालो, फतेपूर हायस्कूलला शिक्षक झालो. ती उर्मी मनामध्ये होती. मग तिथं त्यावेळेला कसं सिनेमा नव्हता तिथं आणि नाटक साधारणपणे लोकांचं आकर्षण होतं. आणि मग मी सुद्धा प्रयत्न काय केला की म्हटलं आपल्याला नाटक करायचं इथं शिक्षक म्हणून. मग नाटक मीच 3 अंकी नाटक केलं, एक गडी 12 भागे, नाव तरी मला आठवतं. मी स्वतः नाटक 3 अंकी लिहिलं, स्वतः त्याचा हिरो पण मी, डायरेक्टर पण मी, प्रोड्युसर पण मी, नेपथ्य कलाकार सगळं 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 मी स्वतः केलं. आणि एक महिना तालमीसाठी सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने पगारातला द्यावा लागला. आणि त्यांच्या म्हणजे माझं पूर्ण नाटक माझं तर पाठ झालं. म्हणजे मला स्टेजवर सर साठ्याला तुम्हाला खोटं वाटेल, मला डायलॉग सांगावं लागत होता, अरे तू असं बोल म्हणून. आता मला खोटं वाटेल की जवळजवळ समोर त्या काळामध्ये 1975 साली 10 ते 12 हजार लोक समोर बसले, कारण तेव्हा करमणुकीचं साधन नव्हतंच आणि फोटो काढणारे आमचे उल्हास महाजन ते देखील फोटो काढता थांबून जायचे. आणि त्या काळात आम्हाला 5,000 रुपये द्यावं लागले.
म्हणजे जे सरांनी जे सांगितलं की जर आपण संधी उपलब्ध करून दिली तर निश्चितपणे शहरापेक्षाही पोटेन्शियल आपल्याकडे जास्त आहे, फक्त त्यांना योग्य ती संधी उपलब्ध करून. आता जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेला अरविंद सरांचं नाटक जग नावाचा अंधार, 3 अंकी नाटक होतं, 3 अंकी नाटक खेळून बसलेलं होतं. सुरुवात त्यांनी केली आणि एक चांगल्या प्रकारचा म्हणजे जो आपण पहिला विषय घेतला सर की आपला सांस्कृतिक वारसा कालचा, तर काल त्याच्यामध्ये अरविंद सरांचा खूप मोठा वाटा, त्यांच्याबरोबर कडूमाळी, तर कडूमाळीचं पाहिल्यानंतर वाटणार नाही तुम्हाला की कडूमाळीने का त्या ठिकाणी नाटकामध्ये काम केलं. खरोखर त्यांनी तिथे चांगला अभिनय त्या ठिकाणी, आम्ही स्वतः त्याच्या पाहणारे साक्षीदार आम्ही इथं आहोत. म्हणजे त्यांनी हा वारसा जपला. नंतर आपल्या गावामधलं त्या ठिकाणी तरुण मित्र मंडळ वाचन संस्कृतीपासून लांब गेले. एकही मुलगा जाऊ दे होतो मी एक शिक्षक. आता मी आता सांगायला नको, मला सांगतो की मी इंग्लिश स्कूलमध्ये मी मुख्याध्यापक असताना दरवर्षी आम्ही 1-1.5 लाखाची पुस्तकं आणायचं आणि ज्यावेळेला आम्ही ते एक वर्षाचं उघडून बघायचं ते पान देखील फाटलेलं असतं, जी जोड पानं असतात. आणि ज्यावेळेला मी इश्यू बुक बघितलं तर त्या इश्यू बुकमध्ये एकाही शिक्षकाच्या नावावर एकही पुस्तक लिहिलेलं नव्हतं. चांगल्या दर्जेदार पुस्तकं आम्ही लायब्ररीमध्ये आम्ही स्वतः दोघं त्या ठिकाणी पुस्तकांचं सिलेक्शन करायला, म्हणजे लोक वाचन संस्कृतीपासून दूर जात आहेत. आता लोकांना एका बटनावरती तुमचं इंस्टाग्राम आहे, तुमचा फेसबुक त्या ठिकाणी आहे, तुमचं व्हॉट्सअप त्या ठिकाणी आहे, त्यांना आता पुस्तकं चालण्यास तेवढं सुद्धा त्यांच्यामध्ये ताकद राहिली. दर्जा म्हणजे की म्हणजे सामाजिक ताकदच संपलेली आहे. म्हणून या लोकांना जर याच्यापासून जर आपला बाहेर, म्हणजे या पिढीला जर बाहेर निश्चित काढावं लागणार आहे, कारण मुलांना लेखनाची सवय राहिलेली नाही. 3 तास का 1 तास सुद्धा मुलं वर्गामध्ये शांत बसू शकत नाही. हे सगळ्याचे दुष्परिणाम आहे ते.